अशी आहे की नुकत्याच नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्या, तर पुढील काही दिवसात मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांची निवडणूकही जाहीर होईल. निवडणुकांच्या काळात एकीकडे सर्वच राजकीय पक्षांनी दंड थोपटलेले असताना मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या एका विधानामुळे चर्चांना उधाण आलंय. नेमकं लोढा काय बोलले, ज्यामुळे मित्रपक्षांसह विरोधकही भाजपवर घसरलेत, पाहूयात. इतर पक्षही देवाभाऊच चालवतात.
महाराष्ट्र की सारी राजनीतिक पार्टियां कैसा चलती हैं वो देवा भाऊ तय करते हैं.
लोढांच्या वक्तव्यानं राजकारण तापलं.
महायुती म्हणून जे काय ते नावाला त्यांची नावं आणि निशाणे वेगळ्या जरी असल्या तरी त्या त्यांच्या सगळ्या बी टीम आहेत आणि मी तर असं म्हणेन की त्यांचा मालिक एक आहे.
आता दोन्ही पक्ष म्हणजे त्यांच्या ताटाखालची मांजरं आहेत. ते म्हणतील त्या पद्धतीने ही दोन्ही पक्ष वागतील.
शिंदेंच्या उठावामुळे भाजप सत्तेत.
चौदा पर्यंत भाजप एवढी ताकदवान नव्हती, पण बावीसला आदरणीय शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे भाजप सत्तेमध्ये आलं.
शिंदेंच्या शिवसेनेसह राष्ट्रवादीचाही पलटवार.
माझ्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा हेच आमचा पक्ष चालवतात, दुसऱ्याला कुणाला आमचा पक्ष चालवण्याची गरज नाही.
भाजपचे नेते आणि राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांचं विधान आणि त्यावर उमटणाऱ्या या विविध प्रतिक्रिया.
महाराष्ट्र की सारी राजनीतिक पार्टियां कैसा चलती हैं वो देवा भाऊ तय करते हैं.
बावीसला आदरणीय शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे भाजप सत्तेमध्ये आलं.
त्या त्यांच्या सगळ्या बी टीम आहेत आणि मी तर असं म्हणेन की त्यांचा मालिक एक आहे.
आता दोन्ही पक्ष म्हणजे त्यांच्या ताटाखालची मांजरं आहेत. ते म्हणतील त्या पद्धतीने ही दोन्ही पक्ष वागतील.
लोढांच्या विधानानं नव्याच चर्चेला सुरुवात झाली आहे. पाच डिसेंबरला राज्यातील महायुती सरकारची वर्षपूर्ती झाली. याच संदर्भात मंगलप्रभात लोढांना विचारलं असता त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavisांची राजकीय पकड किती मजबूत आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांनी केवळ भाजपच नव्हे तर राज्यातील इतर पक्षांनी कसं चालावं हे देखील देवाभाऊच ठरवत असल्याचं मोठं विधान करून टाकलं.
दो हज़ार चौदह में माननीय देवेंद्र जी आए थे तब भाजपा कोई बहुत मजबूत स्थिति में नहीं थी, पर उसके बाद के अंदर आज ये स्थिति हो गई है कि जो किसी के बारे में नहीं कहा जा सकता वो देवा भाऊ के बारे में कहा जाता है कि भाजपा तो पूरा देवा भाऊ की है ही, पर महाराष्ट्र की सारी राजनीतिक पार्टियां कैसा चलती हैं वो देवा भाऊ तय करते हैं. और ये ये हमारे राजनीतिक गुरु, इनके जो विभिन्न रूप हम देख रहे हैं.
मंगलप्रभात लोढांचं विधान मित्रपक्षांना मात्र काही पचनी पडल्याचं दिसत नाही. त्यामुळे ajit pawarांच्या राष्ट्रवादीसह शिंदेंच्या शिवसेनेनंही लोढांचा दावा तात्काळ फेटाळून लावला. किंबहुना दोन हजार बावीस मध्ये eknath shindeंनी सेना भाजप युती टिकवण्यासाठी उठावाची भूमिका घेतल्यामुळेच भाजप सत्तेत आल्याची आठवण शिवसेनेच्या शंभूराज देसाईंनी करून दिली.
चौदा पर्यंत भाजप एवढी ताकदवान नव्हती, पण बावीसला आदरणीय शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे भाजप सत्तेमध्ये आलं, भाजपला सत्तेमध्ये चांगला वाटा मिळाला आणि शिवसेना आणि भाजप ही पूर्वीची असणारी युती आदरणीय शिंदे साहेबांनी परत भक्कम केली, परत पुनर्जीवित केली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महायुतीला यश मिळायला आणि भाजप ताकदवान व्हायला.
लोढा साहेबांनी त्यांच्या पक्षाची संस्कृती सांगितली असेल. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. माझ्या पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा आहे. माझ्या पक्षाचा तळागाळात प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आणि माझ्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा हेच आमचा पक्ष चालवतात. दुसऱ्याला कुणाला आमचा पक्ष चालवण्याची गरज नाही.
मंगलप्रभात लोढांनी केलेल्या विधानावरून मित्रपक्षांकडून नाराजी व्यक्त होत असतानाच आता महाविकास आघाडीनंही भाजपवर प्रहार केल्याचं पाहायला मिळतं. महायुतीमधील पक्षांचा मालक एकच आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी निशाणा साधला, तर काँग्रेसनंही लोढांच्या विधानाचा समाचार घेतला.
ते तिन्ही तिन्ही पक्षाचे नेते एकच आहेत. महायुतीमधला महायुती म्हणून जे काय ते नावाला त्यांची नावं आणि निशाणे वेगळ्या जरी असल्या तरी त्या त्यांच्या सगळ्या बी टीम आहेत आणि मी तर असं म्हणेन की त्यांचा मालिक एक आहे.
आता दोन्ही पक्ष म्हणजे त्यांच्या ताटाखालची मांजरं आहेत. ते म्हणतील त्या पद्धतीने ही दोन्ही पक्ष वागतील. त्यांच्या सहयोगी पक्षांची अवस्था काय करून ठेवली आहे, भिगी बिल्ली अशी त्याची अवस्था आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष म्हणजे अनभिज्ञ सम्राट झाले आहेत ते, त्यांना आता कोण थांबवू शकत नाही. त्यांना जनता रस्त्यावर उतरून त्या दिवशी पाहू आता काय अति तिथं माती होणार आहे, हे अति चाललेलं आहे.
मंत्री मंगलप्रभात लोढांच्या विधानानं महायुतीमधील सुप्त संघर्षानं पुन्हा तोंड वर केलंय. महायुती सरकारच्या वर्षपूर्तीच्या आनंदात लोढांच्या या विधानानं चिमूटभर का होईना पण मीठ टाकलंय, ज्यामुळे विरोधकांना टीकेसाठी नवा मुद्दा आणि मित्रांना नाराजीसाठी नवं कारण मिळालंय. आता हा वाद थांबतो की पुढेही वाढत जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.